आता पाहूया बातम्या विस्तारानं. कॉमेडियन कुणाल कामरा यानं माफी मागावी अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत स्पष्ट केलं. संविधानानं स्वातंत्र्याचा अधिकार दिला असला तरी स्वैराचाराचा अधिकार नाही, त्यामुळे कुणालाही अपमानित करण्याचा प्रकार सहन करणार नाही, असं ते म्हणाले.
संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलंय, हे स्वातंत्र्य अबाधित आहे, हे अमर्याद आहे. तथापि त्याची मर्यादा काय आहे, तर ज्या क्षणी तुम्ही दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालता त्या क्षणी तुमचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी मर्यादित होतं. ही मर्यादा ठरलेली आहे त्याची. आणि म्हणून तुम्हाला कोणाला अशा प्रकारे अपमानित करण्याचा अधिकार नाही आहे. ज्या प्रकारे त्यांनी हे अपमानजनक शब्द वापरले आहेत, त्यांनी करावी ना, माझ्यावर करावी, शिंदे साहेबांवर करावी, आमच्यावर कविता करावी, आमच्यावर राजकीय व्यंग करावं, आम्ही टाळ्या वाजवून दाद देऊ. पण अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन घेऊन या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल, सोडण्याचं कारण नाही आहे. आणि मग मी सगळ्यांना सांगतो, छात्या बडवू नका. अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य चाललंय, संविधानाच्या विरोधात चाललंय, हे छाता बडवणाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगू इच्छितो, या गोष्टी या महाराष्ट्रात आम्ही सहन करणार नाही. काहीही झालं तरी देखील अशा प्रकारे विनाकारण प्रसिद्धी मिळवण्याकरता सुपाऱ्या घेऊन घेऊन बोलणारे हे जे लोक आहेत यांना कुठेतरी धडा शिकवावाच लागेल.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यानं केलेलं विडंबन अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून न्याय्य ठरू शकत नाही, उपमुख्यमंत्र्यांचा अपमान सहन केला जाणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. विनोद करण्याला हरकत नाही, मात्र त्याआडून अपमानास्पद विधानं करणं स्वीकारलं जाऊ शकत नाही, असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी नाव न घेता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावरही टीका केली. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीचा आणि जनादेशाचा अपमान करणाऱ्यांना जनतेनं जागा दाखवून दिली आहे, असं त्यांनी सांगितलं. कामरा यानं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा उपस्थित करत समाजमाध्यमावर हाती संविधान घेतलेली पोस्ट प्रतिसाद प्रसारित केली आहे. त्यावर प्रतिक्रिया देताना अशा प्रकारचं संविधानाचं पुस्तक याआधी राहुल गांधी यांनीही दाखवलं आहे. कामरा आणि राहुल गांधी या दोघांनीही संविधान वाचलेलं नाही, अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे